श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा आणि समृद्धीचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आपण दररोज आपल्या देवघरामध्ये सकाळ आणि संध्याकाळ दिवा लावत असतो. तर आपल्याला या दिव्यामध्ये एक अशी वस्तू टाकायची आहे जी टाकल्याने आपले कितीही कठीणातील कठीण इच्छा ती फक्त एका दिवसात पूर्ण होते. घरातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य, अडचणी या नष्ट होऊन पुढील 35 वर्ष धनधान्य, संपत्ती ही आपल्याला कधीच कमी पडणार नाही. तसेच ही वस्तू दिव्यात टाकल्याने घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होते. तर ही अशी कोणती वस्तू आहे जी तेलाच्या दिव्यामध्ये टाकायची आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. जेव्हा मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला सर्वात पहिले नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा पण आपण देवी देवतांची पूजा करत असतो तेव्हा दिवा हा आवर्जून लावला जातो किंवा आपल्या घरामध्ये एखादी पूजा असेल किंवा धार्मिक विधी असेल तेव्हा जेव्हा पण आपण एखादा उपाय करतो किंवा एखादी सेवा करतो, पूजापाठ करतो तेव्हा सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करतो आणि त्यानंतरच आपण आपल्या पूजेला सुरुवात करतो. दिवा हे ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. घरामध्ये दिवा लावल्याने घरातील दारिद्र्य हे नष्ट होते आणि माता लक्ष्मी ही देखील प्रसन्न होते आणि म्हणून पूजेमध्ये दिव्याला विशेष असं महत्त्व दिले जातं. जर आपण दिवा न लावता एखादी सेवा किंवा पूजा किंवा उपाय जर केला तर ती सेवा देवापर्यंत पोहोचतच नाही आणि त्या सेवेचं किंवा त्या उपायाचं कुठलंही आपल्याला फळ प्राप्त होत नाही. म्हणून दिवा हा सर्वप्रथम प्रज्वलित करूनच सेवेला, उपायाला सुरुवात केली जाते आणि तेव्हाच आपली सेवा ही देवांपर्यंत पोहोचत असते आणि त्यानंतर सर्व देवी देवता ही आपल्यावर प्रसन्न होत असतात, आपल्यावर कृपादृष्टी ठेवत असतात आणि त्यामुळेच आपल्या सर्व अडचणीसुद्धा दूर होत असतात. तसेच एवढेच नाही तर ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा दिव्याला सकारात्मकतेचा प्रतीक मानलं गेलेलं आहे आणि घरातील दारिद्र्य दूर करण्याचे साधक देखील मानलं गेलेलं आहे आणि म्हणूनच आपण या दिव्याचा अत्यंत प्रभावी हा उपाय करणार आहोत. दिव्याचा प्रकाश हा देवाच्या प्रकाशाचा प्रतीक आहे जो आपल्याला देवाच्या अस्तित्वाचं आणि शक्तीचं स्मरण करून देते.
दिवा लावल्याने घरामध्ये सकारात्मकता येते आणि चैतन्य येते, तसेच घरातील इडापिडा सुद्धा दूर होते आणि ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनसमृद्धीचा वर्षाव होतो. देवी लक्ष्मी ही देखील प्रसन्न राहते. तसेच घरामध्ये दिवा लावल्याने आपल्या कुटुंबावर कधीही कुठलं वाईट संकट येत नाही आणि म्हणूनच आपल्याला हा जो दिव्याचा उपाय करायचा आहे, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, शेअर करणार आहे, तर हा उपाय तुम्हाला मंगळवारपासून सुरू करायचा आहे. आणि जर तुम्हाला आठवड्यातील मंगळवारी शक्य झालं नाही तर तुम्ही शुक्रवारपासून सुद्धा सुरू करू शकता. या 2 दिवसांमध्ये तुम्ही कोणत्याही दिवसापासून या उपायाला सुरुवात करू शकता. हा उपाय जोपर्यंत आपल्याला करायचा आहे, जोपर्यंत तुमचा इच्छा पूर्ण होत नाही आणि हा उपाय करायला तुम्ही सुरुवात केली किंवा त्यानंतर तुम्हाला काही अडचणी आल्यात, जसे की घरामध्ये काही अडचणी आल्यात किंवा स्त्रियांना मासिक धर्माचा काही प्रॉब्लेम झाला किंवा कुठे बाहेर गावी गेला, तर अशा वेळी तुम्ही ते दिवस सोडून द्यायचा आणि पुन्हा तुम्ही तो उपाय कंटिन्यू करू शकता. ज्या दिवसापासून तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करणार आहात, म्हणजे मंगळवारी किंवा शुक्रवारी, तर तुम्ही जेव्हा हा उपाय करायला सुरुवात करणार आहे तेव्हा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो दिवा नियमित लावता तोच दिवा तुम्हाला हा उपाय करण्यासाठी घ्यायचा आहे. दिवा हा उपाय करण्यापूर्वी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये जर तुमच्या जुनी वात असेल तर ती काढून टाकायची आहे आणि दिव्यामध्ये नवीन जोडवात लावायची, म्हणजेच काय तर दुहेरी कापसाची वात टाकून तो दिवा त्या दिव्यामध्ये तूप टाकायचं किंवा तेल टाकायचं. तूप आणि तेल एकत्र टाकायचं नाही. एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये हा दिवा ठेवायचा किंवा तुमच्याकडे एखादा छोटासा पाट असेल तर तुम्ही त्या पाठावर सुद्धा दिवा ठेवू शकता. दिवा हा देवघरासमोर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये एक अखंड फुलाची लवंग, त्याचबरोबर एक हिरवी वेलची आणि एक अखंड तांदूळ या 3 वस्तू तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. दिव्यामध्ये काही विशिष्ट वस्तू टाकल्याने अनेक फायदे आपल्याला होत असतात. दिव्यात जर आपण काही वस्तू टाकल्या तर त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि वाईट शक्ती आपल्या घरांपासून दूर राहतात. घरामध्ये दिव्यामध्ये तांदूळ, लवंग आणि हिरवी मिरची टाकणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे आपल्या घराची दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होते. आता तुम्हाला या वस्तू ज्या आहेत त्या सकाळीच दिव्यामध्ये टाकायच्या आहे. सायंकाळी जेव्हा तुम्ही हा दिवा विझेल तर तुम्हाला पुन्हा तेल टाकायचं आहे आणि या वस्तू तशाच राहू द्यायचा. पुन्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता किंवा तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत अखंड दिवा प्रज्वलित राहू देऊ शकता.
नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ज्या 3 वस्तू टाकलेल्या आहेत त्या दिव्यामध्ये त्या काढून घ्यायच्या, त्यामधील ती वातसुद्धा काढून घ्यायची, एका डब्बीमध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही पुन्हा तो दिवा प्रज्वलित करता त्यामध्ये दुहेरी वात पुन्हा टाकायची आहे, पुन्हा त्या 3 वस्तू टाकायच्या आहे, अखंड लवंग, वेलची आणि अखंड तांदूळ तुम्हाला पुन्हा दुसऱ्या दिवशी टाकायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. ज्या प्रकारे आपण दररोज एका ताटामध्ये जेवण करत असतो आणि ते ताट आपण स्वच्छ करूनच पुन्हा दुसऱ्या दिवशी वापरतो, त्याचप्रमाणे हे देवी देवतांना जे काही दिवे आपण लावतोय, ताट वापरतोय, प्लेट वापरतोय, ते सुद्धा दररोज स्वच्छ करूनच वापरायला घ्यायचं आहे. आणि यामुळेच आपल्याला दिव्यामधल्या सुद्धा या 3 वस्तू दररोज बदलायच्या आहे. तर आपल्याला हा उपाय कंटिन्यू 11 किंवा 21 दिवस करायचा आहे. 11 किंवा 21 दिवसाच्या आतच तुमच्या इच्छा पूर्ण झालेल्या तुम्हाला दिसेल 100%. आता तुम्ही हा उपाय सुरुवात करायला सुरुवात केला आणि 2 दिवसातच तुमची इच्छा पूर्ण झाली तर तुम्हाला लगेचच तो उपाय करणं बंद करायचं नाहीये. तुम्हाला कमीत कमी 11 दिवस हा उपाय करायचाच करा आहे. आणि जर का तुमची इच्छा 15 दिवसात पूर्ण झाली तर तुम्हाला 21 दिवस हा कंटिन्यू उपाय करायचा आहे. इच्छा पूर्ण झाल्यानंतर लगेचच तुम्हाला उपाय बंद करायचा नाहीये, कारण जेव्हा तुम्ही हा दिवा तुमच्या देवघरामध्ये लावणार आहात तेव्हा तुम्ही त्या देवाला हळदी कुंकू आवर्जून लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचा आहे आणि तिथेच तुमच्या देवघरामध्ये बसून त्या दिव्यासमोर बसून तुम्हाला श्रीसूक्त एकदा म्हणायचं आहे आणि 108 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी, तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत, तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, त्या दूर होण्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय आवर्जून करायचा आहे. जर खरंच तुमच्या आयुष्यामध्ये काही मोठ्या समस्या असेल, काही अडचणी असेल, काही आर्थिक अडचणी असेल, दुःख असेल, तर तुम्हाला त्या अडचणीतून मार्गच सापडत नसेल तर तुम्ही हा उपाय करून बघा, 100% तुम्हाला याचं फळ प्राप्त होईल. फक्त उपाय करताना तुमची श्रद्धा ही महत्त्वाची आहे, कारण जर तुमची श्रद्धा नसेल आणि तुम्ही उपाय करत असाल तर तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. त्यामुळे श्रद्धा ठेवून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. चला तर मग भेटूयात असाच कुठला तरी दुसरा उपाय घेऊन मी तुम्हाला नक्कीच दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटेल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.